रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पतीसोबत वाद झाला म्हणून पत्नी मुलांना घेऊन माहेरी राहण्यासाठी गेली होती. पतीला भलताच संशय आला. त्यानं कामानिमित्त कायम सोबत राहणाऱ्या मित्रावर संशय घेतला. त्याला वाटलं की मित्रच माझ्या बायकोच्या मागे लागल्यामुळे ती घर सोडून मुलांना घेऊन माहेरी गेली आहे. त्यामुळे मित्राबद्दलचा राग पतीच्या डोक्यात होता. शेवटी भावाची मदत घेतली आणि घरात असलेला दगडी वरवंटा डोक्यात घालून त्याचा जीव घेतलाय. विनोद घुगरे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. संतोष पागे आणि संजय पागे या दोन भावांनी विनोदचा खून केलाय. ही तिघेही गल्ली नंबर साडेतीन गणेशनगर शहापूर येथे राहतात. या दोघा भावांविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात मृत व्यक्तीची बहीण वनिता बोरगे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून समोर आलेली माहिती अशी की विनोद, संतोष आणि संजय हे तिघेही दारुडे होते. तिघे मिळून इलेक्ट्रिशियनचं काम करत होते. संतोषचं लग्न झालेलं होतं, पण विनोद आणि संजय हे दोघे अविवाहित होते. संतोषचे बायकोसोबत सतत वाद होत असत. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी मुलांना घेऊन ती घर सोडून माहेरी निघून गेली. संतोषला संशय येऊ लागला की विनोद बायकोच्या मागे लागला होता, त्यामुळे ती माझ्याबरोबर भांडणे करून माहेरी निघून गेली आहे. या कारणांवरून दोघांच्यात वादही झाला होता. याच विषयांवरून शनिवारी रात्री साडे अकरा वाजता संतोषच्या घरी पुन्हा दोघांच्यात वाद झाला. यावेळी संतोष आणि संजय या दोघांनी मिळून विनोदच्या डोक्यात वरवंटा घातला. या हल्ल्यात विनोदचा जागीच मृत्यू झाला. त्याचा खून केल्यानंतर दोघा भावांनी घराची कडी लावली आणि घराबाहेर पडले. पोलिसांनी दोघा भावांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.